पनवेल तालुक्यातील न्हावे खाडी येथील Rambaug या अतिसुंदर उद्यानाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा हजारो नागरिकांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात रविवारी सायंकाळी साजरा झाला. नयनरम्य वातावरण, आकर्षक विद्युत रोषणाई, उत्तम नियोजन आणि लहानग्यांपासून युवक, महिला तसेच ज्येष्ठांची उपस्थितीने Rambaug नंदनवनप्रमाणे फुलले होते. आणि त्यातच पारंपरिक आगरी कोळी गीतांचा बहारदार कार्यक्रमाने वातावरणात स्फूर्ती आणली होती. स्वतःच्या संपत्तीतून लोकांच्या सेवेसाठी उभारलेली Rambaug ही वास्तू न्हावे पंचक्रोशीतीलच नव्हे तर पनवेल, उरण, रायगड, नवी मुंबईसाठी अभिमानाची ठरली आहे. विशेष म्हणजे Rambaug आता पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे. त्यामुळे न्हावे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि म्हसेश्वर मंदिर समितीच्या वतीने लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा हृदय सत्कार करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यात आला. तसेच विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारणारे आमदार प्रशांत ठाकूर आणि पुन्हा एकदा विजय मिळवले आमदार महेश बालदी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात प्रमुख मान्यवर म्हणून कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, दिवासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, TIPLचे संचालक अमोक ठाकूर, सरपंच विजेंद्र पाटील यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
या Rambaugच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सारी मंडळी या ठिकाणी आलेला आहात. रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या या म्हसेश्वर देवस्थान कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला हा सगळा सुशोभित झालेला आपला सगळा परिसर या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या कमिटीच्या सर्व सदस्यांनी, ग्रामस्थांनी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांना अभिमान वाटणारं अशा पद्धतीचं एक सौंदर्य स्थळ, पर्यटन स्थळ बनलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. आज या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या बनलेल्या या Rambaug परिसराला या ठिकाणी इथे आपण पाहता पाहता वर्ष लोटतायत आणि त्या माध्यमातून आपण सगळेच जण एकमेकांशी अधिकाधिक जोडलं जातोय. या ठिकाणी होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम ही सुद्धा आता Rambaugची एक खास वेगळी अशी ओळख बनत चाललेली आहे. त्यामुळे हा परिसर आपल्या उलवा नोडचीच नाही, एका अर्थानं पनवेल तालुक्याची शान बनत चाललेला आहे आणि त्यामुळे निश्चितच आपल्या सगळ्यांचा आनंद हा अधिकाधिक दुणावतोय. त्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सातत्यानं काम करत राहू. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रचंड वेगानं बदलतोय. आपला परिसर सुद्धा बदलत असताना त्या परिसरामध्ये आपल्याला अपेक्षित विकास घडवण्यासाठी आम्ही काम करत राहू, ही ग्वाही या निमित्तानं देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.